गावांमध्ये पाणी शिरलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पिकं सडू लागल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे.
सरकारला हे सरकार मायबाप आमच्या हाकेला धावून यावा ही नम्र विनंती आहे. नम्रती विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर मदत जाहीर करावी ही नम्र विनंती सरकारला. हे सरकार मायबाप आमच्या हाकेला धावून यावा ही नम्र.
तर येवला तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. अंदरसूल गावातील नदीला पूर आलाय. नदीकाठच्या गावांमध्ये भीषण परिस्थिती आहे. पुराच्या पाण्याचा अनेक घरांना वेढा सुद्धा आहे. पोल्ट्रीची भिंत कोसळल्यानं सातशे ते आठशे कोंबड्या मृत्युमुखी सुद्धा पडल्या.
त्या चोवीस तासापासून इकडे अंदरसूल भाग आणि येवला तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस चालू आहे. आदरणीय साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे मी आता अंदरसूल भागामध्ये फिरतोय. माझ्याबरोबर सर्व आमची नेते मंडळी पण आहे आणि बरंच नुकसान झालेलं आहे. प्रत्येक बऱ्याच घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. तर आता आम्ही साहेब पण आता नाशिकवरून इकडे येण्यासाठी निघालेले आहे. संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून त्यांचे सर्वांचे पंचनामे करून काय जास्तीत जास्त कशी मदत करता येईल तो आम्ही प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या अडचणी परत येणार नाही याची काळजी घेऊया.
चार ते पाच दिवसापासून सतत पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे माझ्या पोल्ट्री फार्मचे खूप मोठे पाच ते सहा लाखाचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये साडेसातशे ते आठशे कोंबड्यांची मरतूक झाली. तसेच भिंत, पत्रे व पाईपलाईन, विजेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता समोर दिवाळी आली आहे, दसरा आलेला आहे, ह्याच्यातून मार्ग कसा काढावा हे मला सुचत नाही आहे. तरी सरकारने यावर मला मदत करावी.
नाशिकमध्ये गोदावरी नदीला पूर आलेला आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीनं रौद्ररूप धारण केलंय. रामकुंडमधील दुकानं आणि हॉटेलमध्ये पाणी शिरलंय. चाळीसगावमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. अनेक घरांमध्ये पाणी शिरले. रमाबाई आंबेडकर नगर परिसरात पाणीच पाणी झालंय. भीतीपोटी नागरिकांनी छतांवर रात्र काढलेली आहे. घरातील धान्य, किराणा वाहून गेल्यानं उपासमारीची वेळ इथल्या नागरिकांवर आली आहे. मुसळधार पावसाचा फटका जळगावला सुद्धा बसलेला आहे. जळगावातील शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय. जिल्ह्यातील एक लाख हेक्टरहून अधिक शेती पाण्याखाली गेली आहे. कापूस, सोयाबीन, मका पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पंढरपुरातील सीना नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती कायम आहे. म्हाडा तालुक्याच्या पंधरा गावातील एक हजार सहाशे नऊ कुटुंब स्थलांतरित केली गेलीत. कोळेगाव धरणातून सीना नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय.
कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे तीन फुटावरून दोन फुटापर्यंत खाली आणण्यात आलेत. कोयना नदीपात्रात अठरा हजार दोनशे सहासष्ट क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्यातूनही एकवीसशे क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेला आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून पूरग्रस्तांना मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री सहायता निधीला एक कोटीची मदत देण्यात आलेली आहे. तसंच महावस्त्रे वाटप करण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे.
पूरग्रस्तांना रुक्मिणी आईसाहेबांची साडी प्रसाद म्हणून देण्याचा निर्णय झाला व मंदिरे समितीच्या वतीनं आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संपूर्ण मंदिरे समितींना आवाहन केलंय की आपापल्या परीने आपण सहकार्य करावे. आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं एक कोटी रुपयाची देणगी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आज समितीचा झाला.
मराठवाड्याच्या मदतीला कोल्हापूर धावलेला आहे. कोल्हापुरातील Congress कडून विविध वस्तूंची मदत करण्यात आलेली आहे. संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तूंची मदत ही कोल्हापूरकडून करण्यात आली आहे.
गेल्या दहा बारा दिवसामध्ये कुठले मंत्री आणि पालकमंत्री मुक्कामाला त्या जिल्ह्यात आहेत, जाऊन येत आहेत, मुक्कामाला कोण थांबत नाही. यातूनच त्यांची संवेदना किती आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी दिसते. सरकारची जबाबदारी आहे की सरकार म्हणून ते तर राबलं पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांच्यावर कंट्रोल नाही, अधिकारी पंचनामे कसे.